नमस्कार सर्वांना, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? नयन कलाकृतीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे बघा बटाटा मेथीची भाजी. चमचमीत अशी मी भाजी बनवलेली आहे. तुम्ही बटाटा आणि मेथीची भाजी अशी खाल्ली पण असेल, पण या पद्धतीने एकदा तुम्ही करून बघा माझ्या पद्धतीने, तुम्हाला ही नक्कीच भाजी आवडणार आहे. एकदा या पद्धतीने करूनच बघा तुम्ही. चला तर मग ही भाजी मी कशी बनवली ते आपण पाहूयात. नमस्कार, आज बघा तुम्हाला इथे मेथी आणि बटाट्याची भाजी करून दाखवणार आहे. त्यासाठी बघा मी इथे मेथीची एक जुडी घेतलेली मध्यम आकाराची, ती चांगली साफ करून मेथीची जुडी त्याचे जे खालचे देठ होते ते काढून आता हे बघा एवढे एवढे पानं आणि छोटे छोटे असे देठ ठेवलेले आहेत मी. ती धुवून चांगली स्वच्छ धुवून मी इथे बघा थोडीशी अशी निथळून घेतलेली आहे पाणी त्याचं. आता आपण ही भाजी चिरून घ्यायची आहे. ही बघा, ही पहा आपली मेथीची भाजी अशी बारीक चिरून घेतलेली आहे मी. आता इथे बघा 3 मी मध्यम आकाराचे बटाटे पाण्यात घालून ठेवलेले आहेत, कारण काळे पडू नये म्हणून त्याची साल काढून घेतलेली आहे. बघा मध्यम असे मी त्याच्या फोडी केलेले आहेत. आता गॅसवरती बघा मी कढई ठेवलेली आहे गरम करत. आता आपण त्यामध्ये तेल घालून घेऊया, म्हणजे 2-3 चमचे मी तेल घालणार आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं घातल्यानंतर आपण मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा आपण चांगला असा तेलामध्ये व्यवस्थित असा फ्राय करून घ्यायचा आहे. आता बघा खलबत्त्यात मी कुटून घेतलेली आलं आणि लसूणची असे बारीक अशी हे केली आहे मी, जरा असे म्हणजे जास्त असं बारीक नाही केलं आहे, थोडंसं असं दडदडीतच ठेवलं आहे, ते टाकून घेऊया. आलं आणि लसूण टाकल्यानंतर परत एकदा असं चांगलं असं परतून घ्यायचं आहे. आता आपण त्यामध्ये बघा हे फोडी केलेल्या बटाट्याच्या त्या घालून घ्यायच्या आहेत. आता आपण त्यामध्ये थोडं मीठ घालून घेऊया बटाट्यामध्ये आणि थोडी बघा इथे हळद पण घालून घ्यायची आहे पाव चमचा, आणि व्यवस्थित असं मिक्स करून ठेवायचं आहे. आता आपण 3 ते 4 मिनिटांसाठी झाकण लावून ठेवायचं आणि मध्ये मध्ये आपण चेक करायचं. हे पहा 3 ते 4 मिनिटं झाली आहेत. आता बटाटा आपला कसा थोडासा शिजला आहे बघा, म्हणजे 70% आपला बटाटा शिजलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण त्यामध्ये ना हे लाल मिरची मी घेतली, त्याच्या दोन दोन भाग घेतले, दोन म्हणजे 2 मिरच्या घेतलेल्या आहे. ॲक्च्युली ते मगाशी टाकायला पाहिजे होतं, माझ्या हातातून राहून गेलं म्हणजे विसरली मी, आता टाकते मी. तुम्ही फोडणीमध्येच टाका ती मिरची, तुम्ही हिरवी मिरची वापरू शकता किंवा लाल मिरची वापरू शकता, पण लाल मिरचीने कशी टेस्ट छान येते. परत आपण आता असं मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि आता त्यामध्ये बघा एक मध्यम आकाराचा टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटोने आपल्या मेथी आणि बटाट्याच्या भाजीला चांगली अशी टेस्ट येणार आहे. आता वरून आपण बघा असा काश्मीरी लाल तिखट टाकायचा आहे. तो कसा जास्त तिखट नसतो कारण आपण मिरची पण घातली आहे ना, तो आम्ही 1 चमचा घालणार आहे. आता आपण त्यामध्ये अर्धा चमचा जिरा पावडर घालायची आहे, अर्धा चमचा धना पावडर घालायची आहे, अर्धा चमचा आपण गरम मसाला घालायचा आहे त्यामध्ये. आणि चांगले असे मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत. हे बघा आपली थोडीशी भाजी अशी ड्राय झालेली आहे, कारण आपण त्याच्यामध्ये पाणी अगोदर काही घातलं नव्हतं ना, त्यामुळे अशी ड्राय झाली आहे. आता आपण त्यामध्ये 2 ते 3 चमचे मी पाणी घेतले ते आपण घालूया, कारण आपली फोडणी परत ना चांगली अशी म्हणजे खालून अशी जळायला नाही पाहिजे, करपायला नाही पाहिजे, त्यामुळे मी थोडंसं असं पाणी घालते. 2 ते 3 चमचे मी पाणी घेतलंय ते आपण घातलंय त्याच्यामध्ये. आणि आता परत आपण ना चांगले मसाले बटाट्याला लागतील व्यवस्थित असे मुरतील असे करण्यासाठी आपण 2 ते 3 मिनिटं परत आपण झाकण मारून मध्यम गॅसवर ठेवायचं आहे. हे पहा 3 ते 4 मिनिटं झालेली आहेत. आता आपण बघायचं आहे आपला बटाटा शिजायला पाहिजे. त्यासाठी बघा बटाटा शिजला की नाही तो बघायचा आहे. हे बघा बटाटा आपला शिजला आहे, बघू शकता तुम्ही, म्हणजे 2 भाग झाले बटाट्याचे, म्हणजे चांगला शिजला आहे आपला बटाटा. आता आपण त्यामध्ये मेथी घालून घेऊया. मेथी घातल्यानंतर आपण चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे मसाल्यांमध्ये, बघू शकता तुम्ही. हे बघा चांगलं असं मिक्स करून घ्यायचे आहे मेथी. 2 ते 3 मिनिटं आपण मिक्स करायचे आहे. आता आपण त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे, कारण आपण मगाशी बटाट्यामध्ये मीठ घातलेलं, आता मेथीची भाजी टाकल्यामुळे आपण मीठ घालायचं आहे. आणि मेथीची भाजी आपण पाल्याच्या भाजीमध्ये जेव्हा मीठ टाकतो ना तेव्हा कमीच मीठ टाकायचं, कारण कसं ते भाज्या अशा आळतात, त्यामुळे आपण जास्त मीठ नाही टाकून ठेवायचं. आणि मी अगोदर घातलं होतं बटाट्याच्या बटाट्यामध्ये, त्यामुळे आता काय जास्त गरज नाही आपल्याला घालायची. आणि असं मिक्स करत राहायचं मध्ये मध्ये. हे बघा 3 ते 4 मिनिटं असं मिक्स करत राहायचं. आणि आता आपण झाकण वगैरे काही ठेवायचं नाही. हे बघा असंच आपण मिक्स करायचं. हे 5 ते 7 मिनिटं आपण सतत असं मिक्स केल्यानंतर आपण आता गॅस बंद करायचा आहे, कारण आपली भाजी तयार झालेली आहे. मी आता गॅस बंद करते. ही बघा आपली बटाटा आणि मेथीची भाजी तयार झालेली आहे खाण्यासाठी. ही भाजी तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत, कशासोबतही तुम्ही खाऊ शकता. आणि खूप छान अशी कडू न होणारी भाजी, चमचमीत अशी भाजी आपली तयार झालेली आहे बटाटा मेथी. ही पहा बटाटा आणि मेथीची भाजी. माझा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, एक लाईक मला जरूर करा. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.